बाईकला भरावा लागणार टोल. बाईकलाही फास्टॅग लावावा लागणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुमच्याकडे बाईक असेल तर आता तुम्हाला आणखी भुर्दंड लागणार आहे, कारण बाईकलाही आता टोल भरावा लागणार असल्याचा दावा करणारा मेसेज व्हायरल करण्यात आलाय. याआधी कधीही बाईकला टोल नव्हता, मग आता सरकारनं असा निर्णय घेतलाय का? बाईकला टोल आकारण्याचा निर्णय अचानक का घेण्यात आलाय? बाईकला किती टोल असेल असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. देशभरात कोट्यवधी लोकांकडे बाईक आहे. ग्रामीण भागातही बरेच लोक बाईकचा वापर करतात. त्यामुळे खरंच बाईकला आता टोल आकारला जाणार आहे का, याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. पण मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. नॅशनल हायवेवर कार, ट्रक, बसला टोल भरावा लागतो. त्यासाठी फास्टॅग सिस्टीम लावण्यात आली आहे. याआधी बाईकला टोल नव्हता, मात्र आता बाईकलाही 15 जुलैपासून टोल भरावा लागणार आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं बाईक चालकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे याची सत्यता आमच्या प्रेक्षकांना सांगण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं याची पडताळणी सुरू केली. नॅशनल हायवे बाबत मेसेज व्हायरल होत असल्यानं याबाबत आमच्या टीमनं केंद्रीय वाहतूक मंत्र्यांनी असा निर्णय घेतलाय का याची माहिती मिळवली. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. बाईकला टोल लागणार हा दावा खोटा आहे. कुठेही बाईकला टोल आकारला जात नाही. दोन चाकी, तीन चाकी वाहनांसाठी टोल फ्रीच आहे. इलेक्ट्रिक वाहनांनाही टोलमध्ये सूट देण्यात आली आहे. स्वतः केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनीच हा दावा दिशाभूल करणारा असल्याचं म्हटलंय. असा कोणताही निर्णय प्रस्तावित नसून दुचाकी वाहनांना टोलवर पूर्णपणे सूट असेल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. अशा मेसेजेसवर विश्वास ठेवू नका असं आवाहन देखील गडकरींनी केलंय. त्यामुळं आमच्या पडताळणीत बाईकवर आता टोल लागणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.